नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. चुकीच्या धोरणामुळे कोर्टाच्या पायर्यांवर तोंडावर आपटणाऱ्या मोदी सरकारने थेट सर्वोच्च न्यायालयाशी पंगा घेतला आहे. न्यायालय सर्वोच्च नसून संवैधानिक तरतुदी आणि तत्त्वांना बांधील आहे. लोकशाहीमध्ये न्यायालयाकडे सर्व प्रश्नांची उत्तरे नाहीत. जर लोकशाहीतील एका घटकाला दुसऱ्या घटकावर शिरजोरी करण्यास मुभा दिली तर संवैधानिक अराजकता निर्माण होईल, अशी भूमिका मोदी सरकारने सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांच्यातर्फे मांडली. राज्य विधानमंडळाने सादर केलेल्या विधेयकावर निर्णय घेण्यासाठी राष्ट्रपती व राज्यपालांना 3 महिन्यांची डेडलाईन देण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला मोदी सरकारने विरोध केला आहे. त्या अनुषंगाने सॉलिसिटर जनरल मेहता यांनी सरकारचे लेखी उत्तर सादर केले. राष्ट्रपती व राज्यपालांना राज्याच्या विधेयकांवर स्वाक्षरी करण्यासाठी डेडलाईन आखून देता येईल का, यावरून पेच निर्माण झाला आहे. याबाबत पाच न्यायमूर्तींच्या पूर्णपीठासमोर सुनावणी झाली. त्यावेळी मेहता यांनी कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायपालिका यांच्यातील अधिकार विभाजनाबाबत भाष्य करताना सर्वोच्च न्यायालयाच्या श्रेष्ठत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. अधिकारांचे पृथक्करण हा संवैधानिक चौकटीचा भाग आहे. मात्र काही वर्षांपासून व्यावहारिक वापरात एकमेकांवर काही अंशी वरचढ होणे आणि नियंत्रण येण्यासह अधिकारांचे मिश्रण तयार झाले आहे, असे मेहता यांनी सर्वोच्च न्यायालयाला उद्देशून म्हटले. संघराज्याच्या चौकटीमध्ये राज्यपालांना परके मानता येणार नाही. राज्यपाल हे फक्त केंद्राचे दूत वा पोस्ट ऑफिस नाही. राज्यातील घाईघाईने केलेल्या कायद्यांवर नियंत्रण ठेवणारे एक साधन आहे. किंबहुना ते संघराज्यीय व्यवस्थेतील संपूर्ण राज्याचे प्रतिनिधी असतात, असे सॉलिसिटर जनरल मेहता यांनी लेखी उत्तरामध्ये नमूद केले आहे. पदे राजकीय, पण लोकशाहीच्या इच्छाशक्तीचे प्रतिनिधित्व. राज्यपाल आणि राष्ट्रपती ही राजकीय उच्च पदे आहेत, पण ती लोकशाहीच्या इच्छाशक्तीचे प्रतिनिधित्व करतात. राष्ट्रपती पदाची निवडणूक होते, तर मंत्रिमंडळ राज्यपालांची नियुक्ती करते. थेट निवडणुका हा काही लोकशाही प्रक्रियेचा एकमेव प्रकार नाही.